मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ईशा म्हणते, आजी अगं तू मला असं का बोलतेस? तेव्हा कांचन म्हणते, हे बघ ईशा, तुला जर कॉफी हवी असेल तर तू जा किचनमध्ये आणि स्वतः ती कॉफी बनव. आरोही अभ्यास करती ना, ती अजिबात तुला कॉफी बनवून देणार नाही. हा ईशा म्हणजे तुझ्या नातीपेक्षा आता तुला नातसून जास्त जवळची वाटायला लागली का? मी 8 दिवस काय कुठे बाहेर फिरायला गेले तर हिने तुम्हाला कॅप्चरसुद्धा करून घेतलं, आपल्या गटातसुद्धा तुम्हाला सामील करून घेतलं, अशी काय जादू केली ग हिने तुमच्यावर? मग आता कांचन म्हणते, काही पण बोलू नकोस, ती अभ्यास करते ना, तुला काय काम असतं? अगं चांगल्या सर्व गोष्टी सोडून तू दुसरीकडे हुंदडायला जातेस, तुला काही कळतं की नाही? त्यावेळी ईशा म्हणते, आजी पुढचं काहीच बोलू नकोस तू, अगं तुला मी तर कधीही अजिबात बरोबर वाटतच नाही. तेव्हा कांचन म्हणते, चांगला संसार सोडून तू अशी गावभर भटकत असते, तुला तर कधी काही करायचं नसतं, मग आरोही अभ्यास करतीये ना तर करू देत, आता तुला माझ्यापेक्षा जास्त दूरची माणसं जवळ वाटायला लागली का, असं ईशा विचारते. मग आता कांचन म्हणते, अगं जन्मापासून तू आत्तापर्यंत जेवढा जीव लावला नसेल ना मला किंवा यांना, तेवढा जीव कुणी लावलाय माहिती आहे का? अनिशने, अनघाने आणि आरोहीने, असं म्हणून तिला ती ईशाची जागा दाखवून देते. तेव्हा आता आरोही मध्येच बोलते की ईशा अगं असा गैरसमज करून घेऊ नकोस. मग आता ती म्हणते, तू तर बोलूच नकोस गं. मग आता कांचन म्हणते, तू का गं तिला सारखी डाफरत असते? अगं जनाची नाही मनाची जरी लाज असेल ना तरी अनिशकडे जा आणि संसाराला पुन्हा सुरुवात कर नव्याने. त्यावेळी उद्धटपणाने ईशा म्हणते, हे बघ आजी, माझ्या संसाराचं काय करायचं ना ते मी माझं बघून घेईन, पण तू मला सांगायची काही गरज नाही. तेवढ्यातच Arundhati तेथे येते आणि म्हणते, ईशा कोणत्या आवाजात तू आजीबरोबर बोलतीयस? तेव्हा ईशा आता रागातच म्हणते, आता या तुम्ही पण या आणि तुझीच कमी होती यामध्ये, आता सगळेजण एकत्र या आणि गँगअप व्हा आणि मला कॉर्नर करा. त्यावेळी Arundhati आता तिला खूपच सुनावते आणि म्हणते, अगं इतके दिवस भटकून आली, तुला तुझ्या संसाराचं काही आहे की नाही? तो अनिश कसा आहे, अनिश काय करतो, कुठे राहतो याचं काहीच घेणं देणं नाही तुला. म्हणजे सगळ्या चुका तू करायच्या आणि इतरांवर डाफरायचं हे अजिबात या घरात चालणार नाही. तुला जर शिस्तीत या घरात राहता येत नसेल तर आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जा, Arundhati तिला धमकावते. मग आता ईशा त्याच रोखाने तिला म्हणते, हे सांगणारी तू मला कोण आहेस? अगं तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू आम्हाला सोडून देणार आणि जेव्हा वाटेल तेव्हा तू पुन्हा या घरात येणार, त्यामुळे तू तर काही सल्ले देऊच नको, तू आता आमच्या घरासाठी परकी आहेस. मी तर म्हणते तू या घरात अजिबात पाऊलसुद्धा टाकायचं नाही, कारण हे माझ्या बाबांचं घर आहे, असं म्हणून ती Arundhati ला दुखावते. तेव्हा ह्या माझ्या सासूबाई आहेत, तू असं त्यांना बोलू शकत नाही, तू घराबाहेर काढणारी कोण, असं म्हणून आरोही तिचा माज उतरवते. तरीही ईशा आता हसते आणि म्हणते, तरीही म्हटलं की तू अजून कशीमध्ये बोलली नाही, कारण तू आणि तुझा नवरा हे दोघेही आईचे भक्त आहात ना म्हणून. म्हणून ती आता खूपच चिडते आणि लगेच तेथून जाते. तर आता या ईशाला किती समजावं कळतच नाही, असं म्हणून कांचन डोक्याला हात लावते. उपवास तापास केले तरीही काही फरक पडत नाही.
Arundhati देखील आता म्हणते की आई जाऊ द्यात, तिला काय करायचं ना ते करू द्यात. तेवढ्यातच अनिश आता तेथे येतो आणि म्हणतो मॅम. तेव्हा अनिशला आलेलं पाहून Arundhati ला, कांचनला, आरोहीला खूपच आनंद होतो. तो आतमध्ये येतो आणि विचारतो आजी तुम्ही कशा आहात? आणि Arundhati ची तो विचारपूस करतो आणि म्हणतो तुमची कॉम्पिटिशन तर खूप जोरात चालली आहे, कारण मी प्रत्येक राऊंड पाहतोय आणि तुम्ही खरंच खूप छान करताय. मिहिरची आणि तुमची जोडी ना एकदम परफेक्ट आहे. त्यावेळी Arundhati म्हणते हो रे बाळा, आणि लोकांचाही चांगला रिस्पॉन्स येतोय, त्यामुळे जरा बरं वाटतं मग सगळं काही करायला. तेव्हा त्याची नजर सारखी ईशाला शोधत असते. तेव्हा आता तू ईशाला शोधतोस ना असं Arundhati विचारते. मग आता तो म्हणतो तसं खास नाही काही. त्यावेळी Arundhati म्हणते हो आहे, ती वर आहे तिच्या रूममध्ये, तेव्हा मला तिला भेटायचं आहे असं अनिश म्हणतो. कांचन म्हणते तू वर जा, तिकडे आहे ती तिच्या रूममध्ये, पण जरा सावधच जा, गाल फुगवून बसली आहे, सारखं काही ना काही चालूच असतं तिचं. तेव्हा हो असं तो म्हणतो आणि लगेच ईशाकडे जायला निघतो. इकडे ईशा ही तिच्या मैत्रिणीबरोबर फोनवर बोलत असते की खरंच हिमाचलला गेले ना, मला खूप छान वाटलं, आम्ही खूप एन्जॉय केलं, तुला मिससुद्धा केलं. अगं मी अगदी फ्री बर्डसारखी तेथे होते, मला कुणाचीही आठवण तेथे आलीही नाही असं म्हणून ती आता तिकडे काय काय गमती केल्या, तिकडे काय काय मजा केली हे सगळं काही सांगत असते. आणि अजून तेथे थोडे दिवस राहायचं होतं, परंतु बाकीच्यांना काम होतं ना, म्हणून मलाही यावं लागलं, मी एकटी कशी तिथे थांबू शकत होते असं म्हणून ईशा ही खूपच खुश असते. त्यावेळी आता कॉम्पिटिशनचा विषय निघतो. मग आता कॉम्पिटिशनमध्ये आईने सुद्धा पार्टिसिपेट केलं आहे, लोकांचा चांगला प्रतिसाद आई आणि मिहिरच्या जोडीला मिळतोय असं आता तिची मैत्रीण म्हणत असते. मग आता ती म्हणती हो ती कॉम्पिटिशन ना, हो आहे ते केलं आहे आईने पार्टिसिपेट आणि माझ्या बाबांनी आणि Sanjana ने सुद्धा केलं आहे. हां, त्या दोघांकडे तरी पर्सनॅलिटी आहे गं. Sanjana एवढीसुद्धा वाईट कुक नाही आहे, ती करते चांगलं, पण कसं असतं ना, आई असते ना घरात, म्हणूनच मग काय असतं, आईचाच सतत उदो उदो केला जातो. त्यात आईच्या फेवरमधील सगळेजण इथे आहेत. Sanjana ला बाबांना सर्वजण नाव ठेवत असतात, त्यामुळे घरातील सर्वांना असंच वाटतं की आईने जिंकावं. पण आईमध्ये काही पर्सनॅलिटी आहे का? अजिबात नाही पर्सनॅलिटी. पर्सनॅलिटी Sanjana ची आणि बाबांची कशी आहे तुला माहीतच असेल ना, एकदम छान बोलतात वगैरे. आणि अजून एक गोष्ट सांगू का, जेव्हा आई हरेल ना त्या स्पर्धेमध्ये तेव्हा तिचा चेहरा पाहण्यासारखा होईल, म्हणून मी आत्ता काहीच बोलत नाही, नंतर तिला दाखवेन सगळं काही असं म्हणून आता ईशा Arundhati बद्दल काही पण वेडवाकडं बोलू लागते. त्यावेळी आता आपल्याला संध्याकाळी 6 वाजता शॉपिंगला जायचं आहे, प्लॅन आहे ना तुझ्या लक्षात, माझ्या बिझनेससाठी मला खूप गोष्टी विकत घ्यायच्यात असं आता ईशा म्हणते. तेव्हा आता तिची मैत्रीण हो असं म्हणते. आता ईशा ही फोन ठेवते आणि मागे वळते तर समोर अनिश उभा असतो. अनिशला पाहताच आता ईशा एकदम शांत होऊन जाते. त्याचवेळी आता तू इथे कसा असं ती विचारते. मग आता मी तर तुला भेटायला आलो होतो, मला वाटलं होतं की तुला माझी आठवण येत असेल म्हणून.
आणि तू जरा रिलॅक्स होऊन हिमाचलमधून आली ना, मग मला वाटलं की तुला तिकडे एकटं वाटत असेल, मला मिस करत असशील, म्हणून मी तुला भेटायला आलो होतो. परंतु तू तर तशीच्या तशीच आहे गं सेल्फिश, तुला कोणाचीच गरज नाही असं वाटतंय. मग आता ईशा म्हणते, हे सुनावण्यासाठी तू इकडे आला का? तेव्हा तो म्हणतो, नाही, खरं तर मी तुला भेटायला आलो होतो, परंतु तुझ्यामध्ये काडी मात्रही बदल झालेला नाही. मला खरंच ईशा तुला घरी घेऊन जायचं आहे अगं, चल ना माझ्याबरोबर, मी तुला खूप मिस करतो. मग आता ती म्हणते की मी त्या रेंटच्या खुराड्यात येऊ का? तू इंदोरला घेऊन जाणार आहेस का? पण यातलं मला काही नको आहे, मी दोन्हीकडेही येणार नाही. मी तुला काय म्हटलं होतं अनिश, की तुला जर माझ्यासोबत राहायचं असेल तर तू या बंगल्यामध्ये येऊन राहा. लहानाची मोठी मी याच बंगल्यात झाले आहे, त्यामुळे मला इथेच ॲडजस्ट होऊ शकतं. तेव्हा अनिश म्हणतो, माझा पण निर्णय आहे, मी इथे राहू शकत नाही, तुला म्हटलं ना एकदा. मग ईशा म्हणते, आपल्यामध्ये पॅचअपसुद्धा होऊ शकत नाही आणि तूच मला डिवोर्सची नोटीस पाठवली होतीस ना, मोठ्या तोऱ्यात तूसुद्धा साईन केली होती, मग आता काय झालं? असं म्हणून ती पुन्हा एकदा डिवोर्स पेपर त्याच्याकडे देते आणि म्हणते की मलासुद्धा तुझ्याबरोबर राहायचं आहे, मलाही हे नातं तोडायचं नाही आहे, परंतु तू जर त्या रेंटच्या खुराड्यात राहणार असेल तर मला नाही राहायचं तिथे, असं म्हणून ती पुन्हा डिवोर्स पेपर त्याच्याकडे देते आणि त्याला तिथून जायला सांगते. पुढच्या वेळी येताना दार नॉक कर असंही म्हणते. त्यावेळी अनिशला खूपच वाईट वाटतं, त्याचा चेहरा अगदी रडवेला होतो. तो बिचारा आता जड पावलांनीच तेथून निघतो. मग इकडे आता आरोही कांचनला चहा देत असते. तेवढ्यातच अनिश डिवोर्स पेपर घेऊन तेथे येतो आणि कुणाबरोबर काही न बोलता लगेच पुढे चाललेला असतो. Arundhati त्याला अडवते तर आरोही म्हणते, अरे चहा कॉफी घेऊन जा ना. मग आता कांचन म्हणते, असं बोलू नकोस नुसतं, चहा कॉफी घेऊन ये त्याच्यासाठी आणि काहीतरी खायलासुद्धा. अनिश म्हणतो, नको, मला काम आहे, मी निघतोय. मग आता Arundhati म्हणते, काय रे, ईशाला भेटण्याचा उत्साह मगाशी तुझ्या चेहऱ्यावर जो दिसत होता तो आता नाही, असं का? मग आता तू तिला समजवलं नाहीस का? त्यावेळी अनिश म्हणतो, मी तिला खूप समजवलं पण तिला समजूनच घ्यायचं नाही. तिने डिवोर्स पेपरवर सह्या केल्या आणि आमचं नातं आता संपल्यात जमा आहे, असं म्हटल्याबरोबरच सर्वांना धक्का बसतो. पुढे आता Arundhati म्हणते, या मुलीचं काय करावं ना, किती समजावं कळतच नाही. मग आता अनिश म्हणतो, जर तिला माझ्या आयुष्यात राहायचं नसेल तर आमचं नातं इथपर्यंतच होतं असं मी मानतो, ईशाशिवाय नाही राहू शकत, पण माझाही नाईलाज आहे. तेव्हा Arundhati म्हणते, बाळा तुझ्यामध्ये एवढा समंजसपणा कुठून येतो ना कळतच नाही. अनिश म्हणतो, काहीही झालं ना मॅम तरीही मला तुम्ही सर्वजण हवे आहात, आमच्या दोघांचं नातं टिकलं नाही ना तरीही. Arundhati म्हणते, हो बाळा, तुला इथे येण्यापासून कुणीही कधी अडवणार नाही. तेव्हा अनिश हा दुःखित मनानेच आता तेथून जातो. इकडे कांचन ही आता पेपरवर काहीतरी लिहित असते आणि आप्पांना म्हणते की मी पुढच्या वर्षी स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे, महाराष्ट्राची सुगरण जोडी आहे ना त्यामध्ये. आप्पा म्हणतात मग मला का नाही विचारलं, माझी परमिशन का नाही घेतली? अगं जोड्यांची स्पर्धा आहे ना ती, म्हणून विचारते. तेव्हा कांचन म्हणते तुम्हाला वर्षभर मी विचार करण्यासाठी वेळ देतच, आता समाधान माना, कारण सुलूताई आणि मी या स्पर्धेमध्ये उतरणार आहोत आणि आमची जोडी जिंकूनच दाखवणार. मग आता आप्पा म्हणतात की दाखवा, तुम्ही कितीही जिंकून दाखवा. तेवढ्यातच तेथे आता दोन पत्रकार येतात आणि म्हणतात की परवाच्या सुगरण जोडीच्या शोमध्ये तुम्हीच होतात ना आजी? त्यावेळी कांचन म्हणते तुम्ही कोण? मग आता आम्ही तुम्हाला टीव्हीवर पाहिलं असं आता ती पत्रकार मुलगी म्हणू लागते. कांचन म्हणते तुमचं काम काय आहे नक्की? मग आता ती म्हणते की मला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. तेव्हा कांचन म्हणते की बापरे माझा इंटरव्ह्यू, असं म्हणून ती आप्पांना म्हणते पाहिलं का मी स्वप्न पाहायला सुरुवात केली आणि आता ती सत्यातसुद्धा उतरतायत. मग आता मी साडी पटकन बदलून येते असं कांचन म्हणते. त्यावेळी ती मुलगी म्हणते अहो सॉरी, मला तुमचा नाही इंटरव्ह्यू घ्यायचा, Arundhati चा घ्यायचा आहे, मॅम कुठे आहेत असं म्हणून ती विचारते. त्यावेळी आता आम्हाला माहीत नाही असं कांचन रागातच म्हणते. आप्पा मात्र कांचनवर हसू लागतात. तेवढ्यातच आरोही यश तेथे येतात. तर आई इतक्यात येईलच असं यश म्हणतो. त्या मुलीचं नाव असतं रवीना. तर रवीना आता आप्पांना तिचे व्हिडिओज दाखवत असते. यश आता लगेच कांचनजवळ जातो आणि म्हणतो की टॉक विथ रवीना हा तिचा चॅनेल आहे, अगं 1 मिलियन सबस्क्रायबर आहेत त्याच्यावर. तेव्हा कांचन म्हणते म्हणजे त्यावेळी 1 मिलियन म्हणजे 10 लाख सबस्क्रायबर तिच्या चॅनेलवर आहेत आणि जर तू चांगला इंटरव्ह्यू दिला ना तर खूप सोशल मीडियावर फेमस होशील असं म्हणून आता यश हा कांचनला समजावतो. त्यावेळी आता हर्ष तू रेडी आहेस का असं इकडे रवीना त्याला विचारते. मग आता तो लगेच कॅमेरा ऑन करतो. आता रवीना आप्पांचा इंटरव्ह्यू घेणार असते तर कांचन म्हणते की माझा अगोदर इंटरव्ह्यू घे. म्हणून ती आता Arundhati बद्दल सांगू लागते की माझी आरू खूप चांगली आहे, जेव्हा लग्न झालं तेव्हा तिला व्यवस्थित स्वयंपाक करता येत नव्हतं, सगळं माझ्या हाताखाली शिकली ती. तेवढ्यातच Sanjana तेथे येते. तर रवीना तिच्याकडे जात तिला म्हणते बरं झालं Sanjana मॅडम तुम्ही इथेच भेटलात, तुमचाही इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. मग आता Sanjana ला राग येतो, ती हर्षला सांगते कॅमेरा बंद कर, माझी परमिशन घेतली का तुम्ही? नाही ना? व्यवस्थित सेटअप आहे का तुमचा? नाही ना? असं म्हणून आता ती खूपच चिडते आणि असे अडतूस फडतूस इंटरव्ह्यू मी देत नाही असं म्हणते. सर्वांनाच आता Sanjana चा राग येतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये स्पर्धेचा आता तिसरा राऊंड असतो तेव्हा 5 मिनिटामध्ये जात्यावर दळण करायला आता जजेस सांगतात. तेव्हा Arundhati मस्तपैकी घरची गाणी गात धान्य दळत असतात. तिचं आता पटकन ते धान्य दळून होतं. तर Anirudha Sanjana ला काहीच जमत नसतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.